ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गॅस दुर्घटनेतील वृध्द दाम्पत्याची मृत्यूशी झुंज अपयशी, उपचारादरम्यान रुग्णालयात मृत्यू. सुळगा येथील घटना. हिडलगा तालुक्यातील सुळगा येथे शनिवार दिनांक अठरा मे रोजी सिलेंडर गॅस गळतीमुळे आगीचा भडका उडून वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झालं होतं. त्यांना खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. मात्र सहा दिवसांच्या झुंजीनंतर त्यांचा मृत्यू झाला.
शंकर गल्ली सुळगा येथील रहिवासी कल्लाप्पा यल्लप्पा पाटील वय वर्ष पासष्ट आणि त्यांच्या पत्नी सुमन कल्लाप्पा पाटील वय वर्ष एकसष्ट हे दोघेही शनिवारी अठरा मे रोजी घरामध्ये सिलेंडर गॅस गळती झाल्याने आगीचा भडका उडून गंभीर जखमी झाले होते. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर पुढील उपचारासाठी खासगी इस्पितळात हलवले होते. मात्र उपचार सुरू असताना सहा दिवसानंतर दाम्पत्याची प्राणज्योत मावळली. सदर दाम्पत्य दुमजली घरात झोपले होते. पहाटे स्वयंपाकघरात येऊन विद्युत लाईट सुरू करताच आगीचा भडका उडाला. रेग्युलेटरमधून गॅस गळती झाल्याने हा अपघात घडल्याचं समजतं. या घटनेने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या दाम्पत्यावर शनिवारी दिनांक पंचवीस मे रोजी सुळका स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात एक मुलगा, सून, मुलगी, जावई असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.